Welcome all of you. Me Pralhad Mapari तुमचे पी एम इन्स्टिट्यूट ऑफ एक्सलन्समध्ये स्वागत करतो. पहा, आज आपण हे इथं डिस्कस करण्यासाठी आलेलो आहोत. हा एक प्रकारे इंट्रोडक्टरी व्हिडिओ आहे. याच्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपला जो काही upcoming G S two crash course आहे मेन्स टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हसाठी राज्यसेवेसाठी मराठीमधून, त्या संदर्भात इथं आलेलो आहे. पहा, मी ऑलरेडी डिस्कस केलेला आहे की तुमचं शेड्यूल काय असलं पाहिजे, त्या संदर्भात तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पाहू शकता. त्या कंटेक्समध्ये आज आपण डिटेल डिस्कस करणार आहोत की क्रॅश कोर्समध्ये काय असणार आहे. ठीक आहे, सो let's begin. सर्वप्रथम पहा, आपल्याला पूर्णपणे सामान्य अध्ययन टू पूर्ण कव्हर करायचं असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला polity असेल म्हणजे राज्यव्यवस्था असेल, त्याचबरोबर संविधान असेल, सामाजिक न्याय, प्रशासन, आंतरराष्ट्रीय संबंध हे सर्व सब्जेक्ट्स आपल्याला कव्हर करायचे आहेत. मग त्यासाठी काय काय असेल बघा. सगळ्यात पहिल्यांदा फीचर्स काय, सगळ्यात लाईव्ह लेक्चर्स असतील आणि नोट्स. ऑब्व्हियसली हे ऑफलाईन आणि ऑनलाईन ह्या दोन्ही स्वरूपात असतील. ऑफलाईन मी सांगितलं सीट्स लिमिटेड आहे, काही तर छोटं क्लासरूम आहे आपलं, ठीक आहे अजून. सो जे फर्स्ट कम्स फर्स्ट रजिस्टर बेसिसवरती जे अगोदर येतील, रजिस्टर्ड करतील, त्यांच्यासाठीच हा क्लासरूम अवेलेबल असेल डेफिनेटली. आणि बाकीच्यांसाठी ऑनलाईन तर आहेच किंवा नेक्स्ट बॅच. मग आपण कंटिन्युअसली ह्या बॅचचे जर पहिल्या बॅचला रिस्पॉन्स चांगला मिळाला तर डेफिनेटली सेकंड बॅचला जाणार आहोत. बट डेफिनेटली माझं इन्सिस्ट असेल तुम्ही पहिल्या बॅचला जॉईन करा. ते का हे देखील मी शेड्यूल बॅचमध्ये सांगितलं, त्याने तुमचं शेड्यूल परफेक्टली बसतंय, अलाईन होतंय. ठीक आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा आपले आपण प्लॅन केलेले आहेत पंचवीसपेक्षा जास्त लेक्चर आणि त्याच्यामध्ये जी एस टूच्या सगळ्या अभ्यासक्रमाचे आपल्याला रिव्हिजन करून घ्यायची. त्याच्यामध्ये रा राज्यव्यवस्था, सु प्रशासन, सामाजिक न्याय, आंतरराष्ट्रीय संबंध हे स्वतः मी सगळे आणि तेच प्लस चालू घडामोडीवरती कव्हर करणार आहे. सो करंट अफेअर कव्हरेज असेल त्याच्यामध्ये, म्हणजे एम पी एस सी राज्यसेवा मुख्य परीक्षेतील जी एस टूसाठी तुमच्या उत्तरांना समृद्ध करण्यासाठी संपूर्ण म्हणजे तुमची उत्तरं चांगली बनवायची. कोणत्या लेवलला? यू पी एस सीच्या लेवलला आपल्याला ती उत्तरं बनवायची. क्वालिटी, सो ते क्वालिटी यू पी एस सीचं कंटेंट मी तुमच्यासाठी घेऊन येतोय. त्याचबरोबर तुम्हाला लर्न करायचं आहे की स्टॅटिकसोबत स्टॅटिक काय, तुम्ही प्रिलियममध्ये लक्ष्मीकांत वाचलेले, सो प्रिलियममध्ये तुम्ही polity ची तयारी केलेली आहे, मग तो स्टॅटिक पार्ट आहे. ते करंट अफेअरसोबत कसं जोडायचं, त्याला व्हॅल्यू ॲडिशन कशी द्यायची डिबेट्स थ्रू, हे सगळं मी तुम्हाला इथे शिकवणार आहे, जेणेकरून तुम्ही ॲन्सरमध्ये चांगलं ॲन्सर लिहू शकता. पहा, ही जी डिस्क्रिप्टिव्हची गेम आहे ना, त्याच्यामध्ये क्वेश्चनवर गेम नाही आहे, क्वेश्चन डिफिकल्ट आहे की इझी आहे, ते टेन पर्सेंट आहे फक्त. नाईंटी पर्सेंट गेम ॲन्सरची आहे की सेम प्रश्न एखाद्याला सोपा जाऊ शकतो, एखाद्याला अव अवघड जाऊ शकतो. बट ज्याला सपोज अवघड गेला, जर त्यांनी ॲन्सर चांगलं लिहिलं असेल तर त्याला मार्क जास्त आहे. सो क्वेश्चनवर जादा डिपेंड नाही, ॲन्सर तुम्ही किती चांगल्या पद्धतीने लिहिताय ना त्याच्यावर डिपेंड आहे. सो सेम क्वेश्चन दोघांनीही सोडवला आहे, पण दोघांनाही उत्तरं वेगवेगळी दोघांची, आणि कोणाची तरी उत्तरं चांगल्या क्वालिटीची तर डेफिनेटली त्याला मार्क मिळणार आहेत. त्याचबरोबर रिव्हिजन नोट्स आहेत आणि व्हॅल्यू ॲडिशन नोट्स पण आहेत. ठीक आहे. व्हॅल्यू ॲडिशन नोट्स म्हणजे काय, करंट अफेअर बेस्ड तुम्हाला दिलं जाईल की एक प्रकारे let suppose article एकोणीसमध्ये क्वेश्चन आला, आर्टिकल एकोणीसवरती, अनुच्छेद एकोणीसवरती आधारित क्वेश्चन आला तर काय करायचं आहे तुम्हाला, ही इंट्रोडक्शन वापरायचं.
हे एक्झाम्पल्स वापरायचे आणि हे कन्क्लुजन वापरायचं. ठीक आहे, हे केलं याला म्हणतात व्हॅल्यू ॲडिशन. काय करायचं आहे आणि बिलीव्ह मी, हे कोणाला माहीत नाही, हे जे देतात ना एक्झाम त्यांनाच माहिती आहे. ठीक आहे, सो त्याचबरोबर सांगितलं ऑलरेडी फॅकल्टी क्रेडिबल कशी आहे. मी स्वतः पी एम इन्स्टिट्यूटचा डायरेक्टर आहे ॲट the same time. कारण का डायरेक्टर का व्हावं लागलं सांगून सांगून घेतो. ठीक आहे, मला इंटरेस्ट नव्हता इन्स्टिट्यूशन एस्टॅब्लिश करण्यामध्ये, कोचिंग क्लास करण्यामध्ये, मला इंटरेस्ट होता टीचिंगमध्ये. मला मुलांना विद्यार्थ्यांना शिकवायचं होतं. सो मी इथे अप्रोच झालो आणि भरपूर साऱ्या इन्स्टिट्यूशनमध्ये काम पण केलेलं आहे आणि आज पण अटॅच्ड असतो. पण काही फंडामेंटल गोष्टी पटत नाही. फॉर एक्झाम्पल, बऱ्याचशा इन्स्टिट्यूशनचा इन्सिस्टन्स असतो, नाव नाही घेणार ऑब्व्हियसली, की आम्ही दिलेलं कंटेंट आहे ना तेच सजेस्ट करा, की आमचं पुस्तक आहे ना तेच सजेस्ट करा, हेच बेस्ट. अरे भाई नाही, ते बेस्ट पुस्तक असू शकत नाही ना. एकाच इन्स्टिट्यूशन सगळ्या बाबतीत कशी एक्सपर्ट असेल, त्यांचे सगळे फॅकल्टी टॉप क्लास आहे, त्यांची फी पण स्वस्त आहे, असं कुठेतरी रेअर होतं जे की आपल्या बाबतीत होईल असं वाटतं. ज्यांचं कंटेंट पण आहे, त्यांची टेस्ट सिरीज पण चांगली आहे, त्यांचे इव्हॅल्युएटर पण सगळे भारी आहेत आणि त्यांची पुस्तकं पण सगळी भारी आहेत, मार्केट सगळं त्यांचंच आहे का. असं असतं ना विद्यार्थ्यांनी ऑटोमॅटिक तिकडे गेले असते, कोणी नाव नसतं ठेवलं. मी स्वतः अशा इन्स्टिट्यूटमध्ये काम करायचा प्रयत्न केला असता, बट मला नाही वाटत की विद्यार्थ्यांना ते रिकमेंड करावं. मला असं वाटतं की जे चांगलं आहे, जे योग्य आहे विद्यार्थ्यासाठी ते रिकमेंड करावं. मग काही रेस्ट्रिक्शन येतात म्हणून मी ठरवलं काही बाई आता जेव्हा तुम्ही आता माझ्याकडे येणार ना तुम्हाला जेन्युइन ओपन मिळेल की हे वाचा, हे वाचा, हे वाचू नका. कारण का आता माझ्या कोणाचं बंधन नाही की तुम्ही हेच विद्यार्थ्यांना सांगा म्हणून सगळ्यात पहिलं, किंवा चारच लेक्चरमध्ये फिनिश करा. नाही, जर आठ लेक्चर लागले एखाद्या टॉपिकला, एखाद्या सब्जेक्टला, मी आठ घेणार. समजून घ्या, हे झालेलं आहे म्हणून ज्या अनुभवावरून ठरवलं की नाही बाई वेळ लागला तरी चालेल, विद्यार्थ्यांसाठी जे खरं आहे योग्य आहे ते घेऊन यायचं. त्याचबरोबर मी जेव्हा उभं राहतो टीचिंगला, त्याच्या मागं काय आहे, पाच मेन्स दिलेले आहेत यू पी एस सीच्या, एम पी सीच्या नाही, ऑब्जेक्टिव्हच्या, यू पी एस सीच्या पाच मेन्स दिलेले डिस्क्रिप्टिव्हचे, तीन इंटरव्ह्यू झालेत यू पी एस सीचे पी एस आर ऑप्शनलसोबत. ऑब्व्हियसली ग्रे बॅकग्राऊंड आहे बी ए मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि एम ए political science मध्ये पण केलेलं आहे मास्टर्स. त्याच्याबरोबर NET SET J R F देखील क्वालिफाईड आहे. सो मी क्वालिफाईड असिस्टंट प्रोफेसर आहे असं सुद्धा म्हणू शकता. असिस्टंट प्रोफेसर, तुम्हाला हे कॉम्बिनेशन युनिक सापडेल. मराठीमधून U P S C prepare करणारा डिस्क्रिप्टिव्हचा फॅकल्टी, असिस्टंट प्रोफेसर पण आहे, at the same time U P S सीचा एक्सपिरियन्स पण आहे आणि करंटमध्ये पण आहे, सध्याचा एक्सपिरियन्स आहे लास्ट इयरचा, ह्या वर्षीचा. मी क्लिअर होण्यासाठी देतच नाही. माझं टार्गेट असते P S R G S टूचे paper चांगले जाऊन तयार करून यायचे आणि चांगले देऊन यायचे, बाकीचे देत नाही मी. कारण का आता पोस्ट हे गोल राहिलेलं नाही, कारण टीचिंग पॅशन आहे. पण मला एक्झाम देत राहायची जेणेकरून मी रिलेव्हंट राहत राहील, तुमच्यासाठी मी योग्य इन्फॉर्मेशन घेऊ. मी जर एक्झाम द्यायला सोडून दिला मी रिलॅक्स होईन, कारण कंटेंट रेडी झाले, आता चेअरवर टाकून बसेन, तुमच्यासोबत गप्पा मारत बसेन, मला ते नाही करायचे. ठीक आहे, सो एज्युकेटर आहे, ऑथर आहे आणि मेंटरशिप तर घेतोच ऑब्व्हियसली. जेव्हा एज्युकेटर आहे तेव्हा टीचर आहे. ऑथर म्हणजे काय, लक्ष्मीकांत polity पूर्णपणे आपण डिझाईन केलेले आहे आणि याचं आठवं एडिशनसुद्धा लवकरच येत आहे, त्याच्यामध्ये देखील जे काय करेक्शन्स असतील ते करेक्शन केलेले आहेत. ॲट the same time हे लोकांचं ॲप्रिशिएशन आहे, इवन लक्ष्मीकांत सरांनी सुद्धा ॲप्रिशिएट केलेलं आहे. ठीक आहे, क्लास कंप्लीट केलेले आहे, त्याचे फोटो आहे. रमेश सिंग सरांचं जे इंडियन इकॉनॉमीचं जे नवीन वर्णनात्मक पद्धतीने दोन हजार पंचवीसवर आधारित राज्यसेवेसाठी घेऊन आलेलो आहे आपण हे खास. आणि ह्याचं संपादन सी त्यांचं जे पुस्तक आहे ना ते यू पी एस सीसाठीच आहे इंग्लिशमध्ये, ते यू पी एस सीचं कंटेंट जे ठेवलं जेवढं ठेवायचं तेवढं ठेवलं, त्याच्यात प्लस एम पी सीचं कोणतं ॲड करता येईल किंवा यू पी सीचं कोणतं काढून एम पी सीचं ॲड करता येईल, जसं की महाराष्ट्राचा अर्थसंकल्प, महाराष्ट्राचं एक प्रकारे आर्थिक सर्वेक्षण, ह्या गोष्टी असतील, कृषी असेल, हा पार्ट मी ॲड केलेला आहे किंवा त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. सो अनुभव आहे त्या गोष्टींचा, हे सांगण्याचं उद्दिष्ट. मग येऊया आपल्या शेड्यूल कसं असणार आहे. आपला क्लास सुरू होते सतरा नोव्हेंबरला. क्लासचं टायमिंग असेल साधारणतः दुपारी दोन ते चार, टू टू फोर. कारण का जी एस हा दुपारीच घ्यायचा आहे, कारण पहिल्या सेशनमध्ये असणार आहे तुमचा ऑप्शनल. इरिस्पेक्टिव्ह तुम्ही इथं माझ्याकडे क्लास लावा नका लावू, कुठे काही करा, तुमच्या प्लॅनिंगमध्ये सकाळी उठले, नाश्ता केला का क्विकमध्ये नाश्ता करून ना बसले का ऑप्शनलला हात लागला पाहिजे. दुपारी जेवेपर्यंत ऑप्शनलच केला पाहिजे, दिवसभरातला अर्धा पार्ट ऑप्शनल गेलाच पाहिजे, तिथून पुढचा पार्ट बाकीच्यासाठी. मग तिथून पुढं काय करायचं तर जी एस, म्हणून हा जी एसचा क्ला टायमिंग ठेवलेला आहे दोन ते चार. सो जेणेकरून तुम्ही जी एसचं इथे लेक्चर अटेंड करू शकता. मग आपलं तो सोमवारपासून चालू होईल, बरोबर. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. इथे संडे, इथे टेस्ट, संडे इथे होईल तुमची टेस्ट. टेस्ट कशावरती असेल? याच टॉपिकवरती असेल. सर्वात प्रथम भारताच्या संविधानाबद्दल, त्याच्या वैशिष्ट्ये, महत्त्वपूर्ण तरतुदी, मूलभूत कर्तव्ये, मार्गदर्शक तत्वे, बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिन एटसेट्रा, संघराज्यवाद काय असतो, या सगळ्या गोष्टी, स्थानिक पालिका, हे पहिली टेस्ट असेल इथं. याच्याच आधारावरती टेस्ट असतील आणि ही सेक्शनल टेस्ट असेल, बरोबर. जे टेस्ट सिरीज जॉईन करतील त्यांना हा सिलेबस दिला जाईल, तुम्ही एवढं वाचून या, इथं टेस्ट द्या, that's it. आणि दोन तासात होऊ शकतो एवढं रिडिंग. आता तुमचं काम काय आहे, सॉरी तुमचं काम एवढंच आहे की इथं ऐकणे, नोट्स घेणे, बरोबर. मी नोट्स देईल त्या जाऊन रीड करणे, त्या नोट्स पुन्हा त्याच्या नोट्स काढायची गरज नाही, किंवा जिथं काढायची गरज पडेल तिथं मी सांगेल तुम्हाला कुठे नोट्स काढायच्या आहेत, आणि मग त्या नोट्सच्या रिव्हिजन करत राहणं. रोज एकदा झोपायच्या अगोदर रिवाईज करणे, सकाळी क्लासच्या क्लासला यायच्या आधी रिवाईज करणं, पेपरच्या आदल्या दिवशी रिवाईज करणं, डन. याच्या पलीकडे तुम्हाला जास्त करायची गरज नाही. अशाच पद्धतीने पहा, polity चालेल तुमचा बऱ्याच दिवस, संसद, न्यायपालिका, आणीबाणी, इतर गोष्टी, स्थानिक स्वराज्य संस्था, संविधानिक मंडळे, चालू घडामोडीसाठी एक एकदा polity चे सगळे क्लास संपले का एक polity चे सगळे करंट अफेअर त्या दिवशी आपण घेणार, ठीक आहे. त्याच्यानंतर सामाजिक न्याय आणि प्रशासन हे टॉपिक्स असतील सेम, याच्या आधारावरती तुम्हाला टेस्ट संडेला जे काय होईल त्याच्या आधारावर संडेला टेस्ट, पुन्हा चालू घडामोडी, जेव्हा सब्जेक्ट संपन तेव्हा चालू घडामोडी. नंतर आंतरराष्ट्रीय संबंध, त्याच्यावरती सहा क्लास असतील, एक दोन तीन चार सॉरी पाच क्लास चालू घडामोडी. आता आज सब्जेक्टच अख्खा चालू घडामोडीचा आहे, त्याच्यामुळं चालू घडा इन्क्लू चालू घडा घडामोडी करंट अफेअर इन्क्लूड करून पाच क्लास असतील. या क्लास पाच क्लासेसमध्ये म्हणजे टेन हावरमध्ये तुमचं पूर्ण I R होईल असं मी म्हणतोय. मला पण नाही वाटत होईल म्हणून, पॉसिबल नाही. कारण का सांगतो, खूप येणार आहे. मग मी काय करणार असं ठरवलं आहे, इथं पॉसिबल नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, हा करंट अफेअर बेस्ड सब्जेक्ट आहे. मग इथं असं गोष्टी करायच्यात की ज्या गोष्टी इथपर्यंत झालेल्या आहेत आणि त्या क्वेश्चन ॲन्सर फॉर्मॅटमध्ये एम पी एस सीच्या राज्यसेवेला येऊ शकतात. उदाहरणार्थ ऑपरेशन सिंधू झाले, सो पाकिस्तानवरती क्वेश्चन येऊ शकतो, तो इथंच तयार करून ठेवायचा आहे. युनायटेड नेशनवरती जर क्वेश्चन आला तर तो युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये काय असेल काय नाही, त्याच्या सुधारणा कशा आहेत ते इथंच करून ठेवायचं आहे. बट काही लेक्चर मी तुम्हाला नंतर देणार आहेत, जसं की ज इथून पुढं तुमचे चार महिन्याने पेपर आहेत, लक्षात ठेवा. हे संपतंय कधी, तीस डिसे वीस डिसेंबरला कंबाईनच्या अगोदर. चला दोन तीन दिवस पुढं मागं समजून चला, वीस पंचवीस डिसेंबर तुमची एक्झाम आहे, जी एस टूची एक्झाम पेपर आहे पंधरा एप्रिलला समथिंग, मग तुम्ही अठरा एप्रिलला समथिंग. मग विचार करा चार महिने बाकी, मग ह्या चार महिन्यात मध्ये घडलेल्या घडामोडी संपला का विषय नाही. मग तुम्हाला काय करणार आहे, हे जे आय आरचं कंटेंट असेल किंवा सोशल जस्टिस polity चं कंटेंट आहे, हे करंट अफेअरच्या स्वरूपात टॉपिक्स येतील पुढे काही, त्याचे लेक्चर्स देणार आहेत पुढे जाऊन. किंवा मी असं संडेला बोलून एक दिवस या सगळ्यांनी संडेला आपण संडेला करंट अफेअरचा क्लास घेऊ, तुमची मागच्या टॉपिकची त्या रिव्हिजन होईल. सपोज नवीन काय घडामोड घडली न्यायपालिकेबाबत, तर त्या टॉपिकची रिव्हिजन पण होईल, करंट पण ॲड होईल, तुमचं पण काम होईल, अपडेट होत राहाल तुम्ही, येते लक्षात. सो अशा पद्धतीने हा क्रॅश कोर्स डिझाईन केलेला आहे. सो त्याचबरोबर मी नेहमी सांगत असतो की ह्याच्यासाठी कंटेंट कशा पद्धतीने असेल हे देखील आपण पाहिलेलं आहे. फॉर एक्झाम्पल, ठीक आहे, दाखवतो एक second, let me see, sorry, हे देखील नाही, एकच सेकंद, हे P S I test series याच्यात पाहूया. ठीक आहे, तर येस, काहीतरी झालं आहे ना. हे पहा, हे कंटेंट आहे आपलं, polity साठीचं कंटेंट आहे. ठीक आहे, नाही होते असं इथं झूम करतो मी. ठीक आहे, आता हे पहा, हे polity साठी कंटेंट आहे. ह्या वर्षीच आणि लास्ट इयरलाच डिजिटल डेटा प्राय प्रोटेक्शन ॲक्ट आले. सो डिजिटल माध्यमांबद्दल बरेचसे रेग्युलेशन्स आले आहेत, ॲक्ट आलेला आहे. सो तो करंट अफेअरचा पार्ट आहे, त्याला आपण कुठं जोडलं, ई गव्हर्नन्ससोबत जोडलं. क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस केलं आणि त्याच्यावरून ठरवलं डिजिटल मीडियाचे चॅलेंजेस काय असतील आणि वे फॉरवर्ड काय. सिम्पल इंट्रोडक्शन तयार केलं, त्याचं एक्झाम्पल तयार केलं, त्याच्या पद्धतीने असे डायग्राम काढले. आता ही इंग्लिशमध्ये, परंतु तुम्हाला याचं मराठीत करणं काय प्रॉब्लेम नाही ना. सरकार, न्यायालय, सोशल मीडिया, डिजिटल मीडिया, नागरी सेवा, हे मी मराठीमध्ये तुम्हाला लेक्चर चालू असताना समजून सांगेल. कारण का मला ह्याच्यात वेळ घालायचा नाही की तुम्हाला केवळ हे डायग्रॅम आहे मग त्याचं कन्वर्ट करा मग मराठीमध्ये आणा. तुम्हाला तेवढं तर कळतं नाही, एवढी इंग्लिश येते कारण तुम्हाला तीनशे मार्काचा पेपर इंग्लिश, ठीक आहे. सो एवढं तर येतंच आहे तुम्हाला. सो तेवढंच फक्त इंग्लिशमध्ये असेल, हार्डली असल्या अशा फिगर दोन तीन असतील फक्त अख्ख्या नोट्समध्ये, ठीक आहे. मग सगळं टॉपिक कुठे कुठे समस्या आहेत, तुम्हाला कशा पद्धतीने टॉपिक शोधता येतील, प्लस पहा हे करंट अफेअर पण आहे की त्या त्याच्यामध्ये काय काय प्रोव्हिजन्स आहे, ॲट the same time अशा टाईपच्या डायग्रॅम पण दिलेला आहे जेणेकरून तुम्हाला त्या डायग्रॅमच्या मार्फत ॲन्सर रायटिंगमध्ये डायरेक्ट हेल्प होईल तुम्हाला. हे अशा पद्धतीने पहा, फॉर एक्झाम्पल फंडामेंटल राईट्स आहे, गोपनीयता आणि डेटा प्रोटेक्शन, डेटा संरक्षण, मग याच्यामध्ये काय काय आत्तापर्यंत घटना घडत आल्या त्या क्रमाने दिलेल्या आहेत. सो जेणेकरून तुम्ही अशाच पद्धतीने जर रिप्रेझेंट रिप्रेझेंट केलं तर तुम्हाला निश्चित मार्क मिळतील. सो हे सॅम्पल आहेत फक्त, ह्या नोट्स काढलेले आहेत. आर्टिकल एकोणीस अशा पद्धतीने तुम्ही कधी पाहिलं होतं का, जे मेन्सच्या पर्स्पेक्टिव्हने की काय कोणते कोणते खटले आहेत इम्पॉर्टंट जे आपल्याला कोट करावे लागतील एक्झाममध्ये, ठीक आहे. त्याचबरोबर पहा आता हे आय आरच्या नोट्स आहेत, इकडे सगळे टॉपिक्स दिलेत मी आय आरचे, चायना असतील, India, Japan, Africa, Bangladesh, Israel सगळे, आणि त्याच्या मराठीत नोट्स आहेत, बघून घ्या तुम्ही इथं, या सगळ्या नोट्स मराठीमधून तयार आहेत, ठीक आहे. नेक्स्ट, आता हे पी एस आरचं आहे, पण अशाच पद्धतीने जी एस टूचं पण बनवायचं काम चालू आहे, ते पण कंप्लीट होणार आहे लवकरच, ठीक आहे. तुमच्या जी एस टू सुरू व्हायच्या कंप्लीट असं नाही, शुअर आहे, ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे नोट्स असतील. हे एकेका टॉपिकच्या छोट्या छोट्या शॉर्ट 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 नोट्स बनवलेले आहेत जेणेकरून तुमची रिव्हिजन फास्ट आणि क्विक होईल आणि व्हॅल्यू ॲडिशन तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर सिलेबसचं मायक्रो लिस्टिंग आणि टॉपिकचं ॲनालिसिस असेल की पी वाय क्यू काय काय आलेत त्याच्या बेसिसवरती तुम्हाला काय काय टॉपिक्स आहे जे स्टडी करावं लागतील त्याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतात. जर तुम्ही असं समजत असाल की एम पी एस सी म्हणून सोपे क्वेश्चन येतील तर बिलकुल नाही. आत्तापर्यंतची U P C M P S सीच्या डिस्क्रिप्टिव्ह झाले ते बघा, ॲग्रिकल्चरच्या, फॉरेस्ट्रीच्या, एफ एस ओच्या, त्याच क्वालिटीचे आणि त्याच लेवलचे क्वेश्चन आहे जे यू पी एस सीच्या लेवलचे. सो तुम्हाला यू पी एस सी लेवलचा कोणीतरी माणूस पाहिजे जो तुम्हाला हे ॲनालिसिस करून देऊ शकतो किंवा हेल्प करू शकतो. सो अशा पद्धतीने हे कंटेंट असणार आहे आणि मी सांगितल्या पद्धतीने हे आपले त्या क्रॅश कोर्सचं डिटेल्स आहेत, म्हणजेच शेड्यूल आहे. हे तुम्हाला सगळं आपल्या ॲपवरती पाहायला मिळेल, हे सर्व तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती, टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळेल, ठीक आहे. So that's all about this. लवकरात लवकर जॉईन करा, सुरू होणार आहे सतरा डि नोव्हेंबरला, त्याच्या आत सीट्स बुक करा. ऑफलाईन लिमिटेड असल्यामुळे, ठराविक सीट्स असल्यामुळे जो अगोदर रजिस्टर करेन त्याला मिळेल. ऑनलाईनसाठी सुद्धा अगोदर मला कॉन्टॅक्ट करा, मला भेटा, त्यानंतर मी तुम्हाला सांगतो ऑनलाईन कसं करायचं किंवा ऑफलाईन काय करायचं असेल तर तुम्हाला काय, जर तुम्ही ओल्ड स्टुडंट असाल स्पेशल किंवा कॉम कॉम्बिनेशनमध्ये कोर्सेस घेत असाल तर काय कन्सेशन देता येईल, तुम्ही प्रत्यक्ष भेटा, आपण ॲसेस करू, ठीक आहे. या पद्धतीने आत्ताच खूप साऱ्या मुलांच्या इन्क्वायरी, सो माझं नक्कीच म्हणणं राहील ज्याला इंटरेस्टेड आहे त्यांनी ऑफलाईन जॉईन करा, कारण एकदा ऑफलाईन संपल्यानंतर मी सुद्धा काहीच म्हणू शकत नाही, कारण ते विद्यार्थी प पहिल्यांदा आलेले तर त्यांना बसायला मिळेल, समोर लाईव्ह इंटरॅक्शन करायला मिळेल, ठीक आहे. So that's all about this, thank you, भेटूया. कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत, भेटायचं असेल तर प्रिलियम झाल्यानंतर तुम्ही बिनधास्त मला भेटू शकता, येऊन भेटा, बोलू, डिस्कस करू. हे आपले सगळे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत, ठीक आहे. Thank you, भेटूया. Thank you.